च्या मैदानाला उद्या जाणार आहेत वाशिमला. शिरपूर जेलला फार मोठा कुस्तीचा महासंग्राम आहे. एक लाख रुपये बक्षीस आहे. हादी इराण आणि पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी असाच मुकाबला उद्या आहे. मला तिथं जायचं आहे. आज इथं मैदान आहे, ते तीस चाळीस पैलवान तिकडे जाणार आहेत. आज इथं लढणारे पैलवान, त्यामुळे वेळेत मैदान. पैलवान हसन पटेल यांनी प्रत्येक पैलवानची काळजी घेतलेली आहे. वडिलाच्या पुण्यस्मरणानिमित्तानं मैदान आहे. हुसेन पटेल आणि हसेन पटेल ही भावाभावाची जोडी. फार इंजुरी आणि दुखापतीचा सामना करत हसन पटेल पैलवान कुस्ती क्षेत्रात नाव टिकवून आहे.
कुस्ती आत घ्या.
हुसेन पैलवान जावा की जरा आतमध्ये.
हो, कब्जा घेतला राघो ठोंबरे. शाहूपुरी तालीम कोल्हापूरच्या तालमीनं इतिहास केला महाराष्ट्रामध्ये. पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर भैयारी, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. पहिला हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. आणि त्या तालमीतला पैलवान राघो ठोंबरे आक्रमक झाला. टाळ्या टाळ्या, शबास, घुटना ठेवा लागला.
ओ ओ ओ ओ कडेला बसले, जपून बसा. दोरीच्या वरनं तुमच्या अंगावर कुस्ती पडू शकते. दोघांना मिळून सिकंदर के साथ हर रोज घूमते हैं आप कुश्ती में, लेकिन आप जो कारनामा करने वाले हैं यहाँ के लोग देखना चाहते हैं. पैलवान जी राघू, आपलं होम पिच आहे. तुम्ही महाराष्ट्रातले पैलवान आहात, शिंगणापूरचा पैलवान आहे राघू ठोंबरे, नाना ठोंबरे हे दोन्ही भाऊ शेतकऱ्याची मुलं, धनगर समाजाची पोरं. कुस्ती क्षेत्रात कष्टाच्या जीवावर महाराष्ट्रात त्यांचं नाव टिकलेलं आहे. चला कुस्ती करा पैलवान राघू. अख्खा राज्य, अख्खा देश आपलं हे मैदान पाहतो.
हो, आत घ्या.
सोल पोळत असतंय, सोल पोळत असतंय. समजित गाफिल मत रहिए.
लागल पंच जरा सावध.
अखाड़े के साइड में जब कुश्ती जाएगी तब दोनों पहलवान गाफिल नहीं रहने का.
धोका देऊ नका, धोका पत्करू नका. पंचांना विनंती आहे, कुस्तीकडे लक्ष असू द्या.
पंच रमेश अप्पा, तुम्ही अतिशय कष्टाळू मेहनती पैलवान आहात.
बरोबर आहे.
तुम्ही सुद्धा कुस्तीला बाहेर जाऊ देऊ नका. त्यांना बोला, वारंवार बोला. तुम्ही
कुस्ती करा,
एकमेकाचा अंदाज घेतच काम चाललंय. समोरून निकाल टाकता येतोय, धोबी मारता येते, फ्रंट सालतो मारता येतोय, कलाजंग मारता येतोय. कुस्ती जोडी सुटणार नाही आणि एक रुपया फुकट मिळणार नाही.
निकाली कुस्ती होणार आहे.
मुलतानी लावता येते, फटकारता येतोय.
पण हे सर्व करणारा पाहिजे. प्रयत्न हे वाळूचे कण रगडतात, तेल ही गळे. करा.
केल्याने होत आहे रे, आधी केलेचे पाहिजे.
शबास
एकविसावा शतक आहे, गतिमान युग आहे. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला.
शबास.
रागू ढकलू नका, वरून कुस्ती करा, बाहेर ढकलायचा आखाडा बारकाय, लागण्याची शक्यता आहे.
आता मशीन तापायला लागले. ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. ज्याचं कष्ट ज्यादा आहे, ज्याची मेहनत ज्यादा आहे, ज्याच्याकडे सातत्यता आहे, नियमितता आहे. कुस्ती काय दिसती तेवढी सोपं नाही. क्रिकेट अकरा जणांचा खेळ खेळ आहे. एक हरला तर दुसरा येऊन चांगली बॅटिंग करतोय. एखादा बॉलर अपयशी झाला तर दुसरा बॉलर सक्सेसफुल होतोय. फास्ट बॉलर आले तर स्पिनर अपयशी ठरतात. त्यामुळं इथं ज्याचं त्यानं निस्त्राचं आहे. वैयक्तिक क्रीडा प्रकार आहे कुस्ती खेळ.
वैयक्तिक
हा वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये या एकशे त्रेचाळीस कोटीच्या देशाला पहिलं पदक आणलं कुणी तर कुस्तीनं आलं. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न हेल्सिंकी ऑलिम्पिक.
खाशाबा जाधव,
खाशाबा जाधवानं आईचं नाव पुतळाबाई, बापाचं नाव दादासाहेब केडी जाधव. प्रशालीनं अनेक शिक्षक इथं बसल्या. अनेक शिक्षकांनी वर्गणी काढली. शाळेच्या विद्यार्थ्याला परदेशात ऑलिम्पिकचा दौरा करण्यासाठी लोकवर्गणी काढून एका पैलवानला पाठवलं.
टाळ्या वाजवा, टाळ्या जरा.
ए शेंगदाणवालिया,
अजून पुढे पुढे यायला लागला. त्याची पाठी रिकामी करावं एकदाच. डोक्याला डोक्या डोक्याच्या विचारानं कुस्तीला प्रारंभ आहे. समज तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का आशा रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. कुस्ती करा, दोघांना सूचना आहे.
पैलवान हसन पटेल चला होम पिचाय. लोक आसुसलेले आहेत कुस्ती पाहण्यासाठी. बऱ्याच दिवसातून आचेगाव आणि अक्कलकोट तालुक्याला कुस्ती पाहण्याची तुमची संधी प्राप्त झालेली आहे. इंजुरीचा फार मोठा सामना केला मी कुस्ती. एक मिनिट झाला आणि चार मिनिट राहिल्या.
हो, वेळ पुढे पुढे चालला, वक्त किसी का इंतजार नहीं करता.
सोनू ग्रेवाल, सोनू पैलवान चलो अंदर. ग्रेवाल शबाश शबाश.
युट्यूब चॅनलच्या समोरचे बारके सगळे शांत राहा. ए
ओ ओ लांग पकडली आहे.
शांत बसा. अंदर चले कमालजीत राघो आत घ्या.
ओ
ढिला पडायचा नाही, धोका द्यायचा नाही, धोका पत्करायचा नाही.
वाहेगुरु
दोघांना सूचना दिल्या रमेश पहलवानने. कुस्ती निकाल होणार.
वाहेगुरु.
राघो घ्या. चला चले चलिए कमालजी, कमालजी चले.
टाळी वाजवायची सर्वांनी टाळी.
टाळ्या वाजवा दोघांसाठी, टाळ्या जरा जोरात, दोघांसाठी टाळ्या.
कुस्ती तो नहीं छूटेगी, कुस्ती आर पार होना मांगता है. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ बेटा. दस्ती ओढलेली आहे आणि राघू ठोंबरे आक्रमक झालेला. वाहेगुरु. बच गया लेकिन पकडा गया.
सावध आहे कमालजी.
ओ
शबास.
हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
बीपी शुगर वाले चला,
ओ कुस्ती सुटली जोडीवर. टाळ्या करा दोघांसाठी. मरणाची कुस्ती झाली.
दोघांसाठी टाळ्या.
हसन पैलवान चांगली झाली कुस्ती.
एक नंबर झाले.
पंचाचं समाधान झालंय. पब्लिक मध्ये चेंडू टाकला की असंच होतोय.
हा
पंचाच्या निर्णयाला मान द्या पैलवान राघू असू द्या चला.
हसन पटेल चला, सोनू अग्रवाल चला. बाबा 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 बाबा. पहिला गुण घेईल तो विजयी, पहिला गुण घेईल तो विजयी ठरणार आहे. पंच रमेश क्षीरसागर पैलवान, भोला पाटील. पंचाची भूमिका टाईट आहे, सूचना वारंवार देत आहे.
हसन पटेल, सिकंदर शेख या तुम्ही.
सोनू अग्रवाल चला.
हुसेनी जवळगे काय हे शाहूपूरला होते.
कुठं भूषण जवळ गे. वा शबास आहे का? हा सगळे केले शाहपुरीचे आहेत.
हा चांगली पवार आली, सॉरी शाहूपूरला बी यायची किती.
सांगली संभाजी पवार तालीम. शबास शबास.
गुणावरती कुस्ती लागलेली आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये तुम्ही अनेक स्पर्धा युट्यूबला पाहिल्या असतील, प्रत्यक्षात पाहिल्या असतील, ते टीव्हीवरती पाहिल्या असतील.
गुणावरती कुस्ती गेली, गुणावरती. रमेश पहलवान, त्याला हिंदीत सांगितलं का कमलजीतला गुणावर आहे म्हणून?
त्याला कळते, मराठी भाषा समजते, फक्त बोलायला येत नाही.
हा, गाडी एकशे तीस न चालवतोय. शाबास. हो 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 हो.
चंद्रपूर गाजवलं त्या कमलजीतनं. सिकंदर शेखची कुस्ती होती, ह्या कमलजीतची आणि त्या विजय बाराची कुस्ती होती.
हा, चला, पण शाबास. टाळ्या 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 टाळ्या. वा, कुस्ती अतिशय चांगली झाली, सोडवलेली आहे कुस्ती. दोन नंबरचे पहिला.